नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे 50 मराठी सुविचार. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला सुविचार आहे, नम्रता हा ज्ञानाचा आरंभ. प्रयत्न हा परमेश्वर. गरज ही शोधाची जननी आहे. इच्छा असेल तर मार्ग सुचतो. मित्रांनो, हे सुविचार तुम्ही लिहूनही घेऊ शकता. त्याग हा जीवन मंदिराचा कळस आहे. लीन असावे परंतु दीन असू नये. आळस हा माणसाचा शत्रू आहे. प्रेमाने जग जिंकता येते. मौन हा रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय आहे. नम्रता हा माणसाचा खरा दागिना आहे. शिक्षण म्हणजे समाज सुधारणा होय. संघर्षाशिवाय कधीच काही नवीन निर्माण झाले नाही. विजय त्याचाच होतो की जो विजयी होण्यासाठी साहस करतो.
जीवन हे हास्य आणि अश्रू यांचा सुरेख संगम आहे. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्यापूर्वीच विचार केलेला बरा. कधीच न करण्यापेक्षा उशिरा का होईना केलेले बरे. संकटे पाहून जो घाबरत नाही तोच खरा माणूस होय. सौंदर्य हे वस्तूत नसून पाहणाऱ्यांच्या दृष्टीत असते. शरीराला जसा व्यायाम तसे मनाला वाचन. विचाराच्या युद्धात पुस्तक हेच शस्त्र आहे. पुस्तक म्हणजे खिशातील बाग. आशा ही निराशेची छोटी बहीण आहे. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. विजय हा मागून मिळत नसतो, तो धैर्याने झगडून मिळवावा लागतो. श्रद्धा हा असा पक्षी आहे की पहाटेच्या गर्द काळोखात त्याला प्रकाशाची चाहूल लागून तो गाऊ लागतो. चारित्र्याचा विकास घडविते तेच खरे शिक्षण.
मनुष्य हाच आपल्या भाग्याचा शिल्पकार असतो. पुस्तके ही तारुण्यात मार्गदर्शन करतात, तर म्हातारपणात मनोरंजन करतात. जीवन हे सुखाने भरलेला प्याला नसून कर्तव्याने भरलेले माप आहे. आई म्हणजे बालकांची पहिली शाळा. आळस, अज्ञान व अंधश्रद्धा हे माणसाचे तीन शत्रू आहेत. विचार थकले की विकार भडकतात. संपत्तीने मोठे होण्यापेक्षा मनाने मोठे व्हावे. व्यायाम ही दीर्घायुष्याची गुरुकिल्ली आहे. प्रार्थना करणाऱ्या हातापेक्षा मदत देणारे हात पवित्र असतात. चित्र ही हाताची कृती आहे, पण चरित्र ही मनाची कृती आहे. सर्वात मोठे पाप म्हणजे अन्यायाशी तडजोड करणे. घाम गाळल्याशिवाय दामाची खरी किंमत कळत नाही. जीवाचे रान केल्याशिवाय विद्येचे उद्यान फुलत नाही. आवडीचे काम मिळाले नाही तर मिळेल ते काम आवडीने करावे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगास उद्धारी.
संधीची वाट पाहू नका, ती स्वतःच शोधा आणि कामी लावा. विनय हा सर्व सद्गुणांचा अलंकार आहे. जो आईची पूजा करतो त्याची जग पूजा करते. माणुसकी हेच सर्व जगाचे सार आहे. खराब अक्षर हे अर्धवट शिक्षणाचे लक्षण होय. देवभक्तीहून देशभक्ती श्रेष्ठ आहे. मनुष्य मरेपर्यंत विद्यार्थी असतो. माणूस मोत्याच्या हाराने शोभून दिसत नाही, तर घामाच्या धारांनी शोभून दिसतो. मित्रांनो, तुम्हाला हे सुविचार नक्कीच उपयोगी पडणार आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तुमचा आवडता सुविचार खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला नक्की पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. त्याचबरोबर तुम्हाला हव्या असलेल्या व्हिडिओंचे विषय, नाव देखील खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला पाठवा. मी ते करण्याचा जरूर प्रयत्न करेन. धन्यवाद.